I News.
शेतकरी एकजुटीचा भीक नको, आम्हाला मिळालाच पाहिजे. आमच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजे. आमच्या हक्काचे पैसे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, रामेश्वर कृषी मार्केटचा.
उमराणे येथील रामेश्वर कृषी मार्केट या खाजगी बाजार समितीमधील कांदा व्यापाऱ्याने शेकडो शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करून कोट्यवधी रुपयांची थकबाकी थकवली आहे. तब्बल 6 महिने उलटूनही रक्कम न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. यात baglan व देवळा तालुक्यातील सर्वाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे थकवले गेल्याने कांदा विक्री केलेल्या संतप्त शेतकऱ्यांनी या बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी करत धरणे आंदोलन छेडले. पैसे न मिळाल्यास बाजार समिती बंद पाडून उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी दिला.
मी या रामेश्वर मार्केटमध्ये नोव्हेंबर महिन्यापासून कांदा विक्री केलेला आहे. तर माझ्या ज्या ज्या वेळात मी पैसे घ्यायला आलो त्या त्या वेळात यांनी वाव मागून काका 10 दिवसात या, 15 दिवसात या, असं करत करत त्या व्यापाऱ्याने पुढे आत्महत्या केली. इथे आल्यानंतर मग आम्ही प्रशासनाकडे गेलो. प्रशासनाने उडवाउडवीचे उत्तर देऊन समाधानकारक एकही उत्तर मिळालं नाही. त्या आत्महत्या करून त्याला 3 महिने झाले. प्रशासनाने आम्हाला 3 महिने फिरवले नोव्हेंबरपासून, तर आत्ता आपला एप्रिल उजाडतो आहे, तरी कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन आम्हाला मिळालं नाही. मध्ये तो म्हणत होता की चेक देतो, या दिवशी या, त्या दिवशी या, 5 तारखेला या, 1 तारखेला या. त्याने वेळ मारून नेली. आज यांचे जे मेन इथले ज्यांच्या नावाने मार्केट इथे चालू आहे, खंडू काकांच्या नावाने, त्यांनी त्याला फोन केला, त्याने त्याचाही फोन स्वीकारला नाही. तर तो सर्वसामान्य शेतकऱ्याचा पैसा देण्याची त्याची नियत नाही असं ज्या वेळात सिद्ध झालं त्यावेळात काकांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आता तुम्हाला मदत करतो, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. हां, एवढं असं एक आश्वासन मिळालं, कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन मिळालं नाही. तर माझेच याच मार्केटमध्ये 8 ते 9 लाख रुपये अटकलेले आहेत. माझे एक मित्र आहे अनिल आहिरे म्हणून, त्याचे 30 लाख रुपये आहेत. तो आकडा ऐकून मी तर आणखी चक्कच झालो. मी म्हटलं की माझं थोडं आहे, पण असे कैक लाखाचा आकडा आहे. त्यांनी आकडेवारी घ्या, आकडेवारी जाहीर करा, हेही करण्याला त्यांच्या मुख्य सचिवाला त्यांनी नकार दिला आणि जे ठोस आश्वासन काही दिलं पाहिजे तोही दिला नाही. आणि बाहेर शेतकऱ्यांना किती घेणं आहे व्यापाऱ्याकडे हा आकडा शेतकऱ्यांना समजू दिला नाही. याच्या मागचा हेतू असा सिद्ध होतो की सर्व शेतकऱ्यांना एकजुटीने एकत्र येऊ द्यायचं नाही, फाटाफुटी तयार करायची, कोणाला तरी हाताशी धरायचं.
मागील वर्षातील ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात चाळीत साठवलेला उन्हाळी कांदा शेतकऱ्यांनी उमराणे येथील खाजगी रामेश्वर कृषी मार्केटमध्ये विकला. या काळात कांद्याला चांगला भाव होता. शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेला शेकडो क्विंटल कांदा येथील व्यापाऱ्यांनी खरेदी केला. त्यापोटी शेतकऱ्यांना जमा पावत्या दिल्यात. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यात पावसाळी कांद्यालाही चांगला दर मिळाल्याने उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा याच खाजगी बाजार समितीत विक्री केला. आपल्या जवळील पावती घेऊन शेतकरी बाजार समितीत पैसे घेण्यासाठी गेला असता सचिव व व्यापाऱ्यांनी पैसे परत देण्यासाठी वेळ मागून घेतला, परंतु 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधी झाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपये देण्याबाबत व्यापाऱ्यांकडून टाळाटाळ होऊ लागल्याने अनेक शेतकऱ्यांनी संबंधित व्यापाऱ्याशी हुज्जत घालूनही व्यापाऱ्याकडून पैसे न मिळाल्याने baglan, देवळा, मालेगाव तालुक्यातील शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्रित येत या बाजार समितीसमोर ठिय्या दिला. गेल्या वर्षात विक्री केलेल्या कांद्याचे लाखो रुपये व्यापाऱ्यांकडे अडकल्याने शेतकऱ्यांचे खेळते भांडवल ठप्प झाले आहे. चालू वर्षी कांद्याला जेमतेम भाव मिळत असल्याने शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला, अशा संतापजनक भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्यात. लवकरात लवकर पैसे न दिल्यास शेतकऱ्यांना एकत्र करत मेळावा घेत मोठे आंदोलन उभे करू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. यावेळी शेकडो शेतकऱ्यांनी शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा दिल्यात.
उमराणे येथील रामेश्वर मार्केटमध्ये जमलेला शेतकऱ्यांचा जनसमुदाय हा यांच्या कष्टाच्या पैशांसाठी गेल्या 6 महिन्यांपासून बांधतोय, परंतु कुठल्याही प्रशासकीय पातळीवरती मार्केट कमिटीच्या संचालक मंडळ असेल, मार्केट कमिटीचं चेअरमॅन असतील, शेतकरी बांधवांना कुठेही समाधानकारक उत्तर देत नाही. त्यामुळे आज हा शेतकऱ्यांचा उद्रेक इथं झालेला आहे. गेल्या 6 महिन्यापासून विक्री केलेल्या कांद्याचे पैसे इथं मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तरी आम्हा शेतकऱ्यांची शासन दरबारी एकच विनंती आहे या चॅनलच्या माध्यमातून का लवकरात लवकर या रामेश्वर कृषी मार्केटची चौकशी होऊन या संबंधित सर्व कष्टकरी शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यास शासनाने आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
I News.